मित्रांनो नमस्कार. मी घोडके भीष्मा. हा माझ्या शेतातील कापसाचं पीक आहे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आपल्या मराठवाड्याचं नगदी पीक, ज्याला आपण पांढरं सोनं म्हणतो, तो म्हणजे कापूस. हा माझा कापूस आहे. हा व्हिडिओ मी आपणा समोर ठेवण्याचं एकच कारण आहे की कापसाचा दुसरा बहर घेणं हे शेतकऱ्याच्या कधीही फायद्याचं ठरतं आहे, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. तुम्ही वर्षाआड किंवा दोन वर्षाआड एक वेळ तरी कापसाचा दुसरा बहर आपण घेतला पाहिजे. माझं एकूण क्षेत्र दहा एकर आहे. त्यामधलं मी सेकंड फ्लडसाठी या दुसऱ्या बहरासाठी आठ एकर कापूस ठेवलेला आहे आणि सुरुवातीला मला या मधून प्रति एकर दहा क्विंटलचा उतार मिळालेला आहे आणि मी कापूस वेचणीनंतर या कापसाला तानावर घेऊन या आठ एकरमध्ये साधारणतः सहा क्विंटल युरिया, एकरी दीड पोतं युरिया टाकून ड्रीपद्वारे याला पाणी दिलं आणि एक इमॅमबॅक्टिन व फुलाला ची एक फवारणी केली. तसेच ड्रीपमधून एक सोळा लिटर सूक्ष्म अन्नद्रव्य सोडलं. आज माझा कापूस असा आहे. मला वाटतं आपण पण वर्षाआड का होईना पण अशा प्रकारे दुसरा बहर घेतला तर हे आपल्यासाठी फायद्याचं राहणार आहे. कारण आपला नदीकाठ जर सोडला तर आपला कितीही जरी पाऊस पडला तरी बाराही महिने पाणी पुरणं अशक्य गोष्ट आहे. म्हणून आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न जर घ्यायचं असेल तर हा कापसाचा दुसरा बहर आपण नक्की घ्यावा. कारण आपल्याकडे शाश्वत पाणी नसल्यामुळं आपण बारमाही पिके घेऊ शकत नाहीत. त्यामुळं आपण कमी मेहनतीमध्ये, कमी खर्चामध्ये याच पांढऱ्या सोन्यापासून परत एकदा दुसरा बहर घेऊन फायद्याची शेती करू शकतो.
कधीकधी बोंडअळीचा त्रास होतो, परंतु यावर्षी थंडी जास्त असल्यामुळं म्हणावं तेवढा बोंडअळीचा पण काही परिणाम झालेला दिसत नाही. या ठिकाणी खूप बुडापासून ते शेंड्यापर्यंत कापसाला चांगल्या प्रकारच्या दोड्या किंवा ज्याला आपण बोंड म्हणतो ती आलेली आहेत. चांगली सेटिंग झालेली दिसत आहे. पहिला दहा आणि आता पाच जरी उतारा आला तरी उत्पन्न चांगलं होईल. या ठिकाणी बोंडअळीचा प्रादुर्भाव काही दिसून येत नाही. जास्त पैसे मिळवायचे असतील तर रब्बीतील कोणत्याही भुसार मालापेक्षा कापसाचे पैसे जास्तच मिळतात हे मात्र नक्की. या आठ एकरमध्ये दुसऱ्या बहराचा खर्च साधारणतः एक वीस हजारापर्यंत होईल असे मला वाटते आणि उत्पन्न मात्र चांगले होईल अशी आशा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.